सांगलीच्या शिराळा तालुक्यातील शेतकरी वळले गवतीजहाच्या शेतीकडे शिराळा गावची आता गवती चहाची गाव म्हणून ओळख निर्माण होत आहे तब्बल सत्तर पेक्षा जास्त आहे येथील शेतकऱ्यांनी चहाची लागवड करून मुंबई ओळख झालेली आहे अल्पभूधारक आणि शेतीवर उदरनिर्वाह असणारे शेतकरी पैसा मिळवून देणाऱ्या पिकाकडे वळत असून नवनवीन प्रयोग करताना दिसत आहे अलीकडच्या काही वर्षात वातावरणातील बदल पावसाची अननेहमी नेहमी अशा अनेक कारणांमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे परिणामी शेतीवर उदरनिर्वाह असणाऱ्या शेतकऱ्यांचा वर्षभर उत्पादन देणाऱ्या पिकांकडे कल वाढला आहे गवती चहा ही तुलवर्गीय गवत वर्गीय वनस्पती असून एक बारमाही सुवासिक गवत आहे कमी खर्चात जास्त उत्पादन देणाऱ्या गवती चहाची लागवड वर्षभर करता येते लागवडीनंतर चार पाच महिन्यांनी पहिली कापणी सुरू होते त्यानंतरची कापणी दर तीन महिन्याने करता येते साधारणपणे वर्षात चार कापण्या होत्या गेल्या चार पाच वर्षापासून या परिसरात काही शेतकऱ्यांनी हे पीक घ्यायला सुरुवात केली आहे अनुभव नसल्याने थोडाफार तोटाही सहन करावा लागला मात्र नंतर तंत्रज्ञानाची जोड देऊन सेंद्रिय खत आणि जीवाणू गाव खताच्या मोठ्या प्रमाणात वापर आणि पाण्याचे नियोजन वेळेवर अंतर मशागत कीटकनाशकांचा वापर याची सांगड घालून उत्पादन घ्यायला सुरुवात झाली मुंबई मार्केट मध्ये या तालुक्यातील अनेक व्यावसायिक आहे त्यामुळे येथे माल पाठवायला सुरुवात झाली कमी खर्चात उसापेक्षा जास्त उत्पादन मिळत असल्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी गवती चहाची लागवड केली आहे यामुळे अनेक जण आवर्जून गवती चहा पितात त्याचबरोबर ज्यामध्ये जीवसत्व मोठ्या प्रमाणात असते असे गवती चहाचे अनेक आरोग्यदायी फायदे असल्यामुळे मुंबई मार्केटमध्ये मोठी मागणी आहे सरासरी तीस ते चाळीस रुपये प्रति किलो दर मिळतो तसेच लागवडीपूर्वी जमिनीत पुरेसे शेणखत मिसळावे लागवड पंच्याहत्तर सेंटीमीटर बाय पंच्याहत्तर सीएम अंतराने करावी हेक्टरी बावीस हजार कोंब लागतात पहिल्या दोन वर्षात हेक्टरी वीस टन ओल्या गवताचे उत्पादन मिळते असे शेतकरी वर्गाने सांगितले आहे माझं नाव अर्जुन सकाराम पाटील कंपू उद तालुका शिराळा जिल्हा साईतिजीच्या शेतीकडे आपला जरा हे बरं वाटतंय म्हणून इकडे या भागात आणि हे वळलेलं आहे या शेतीकडे त्याच्यापासून जरा बऱ्यापैकी उत्पन्न आहे भाजीपाला कॉस काळ कमी शिराळा तालुका डोंगरी भाग त्यामुळं पाण्याची कमतरता आहे शेती म्हणून आपलं हे गोमतीजीचा व्यवसाय चालू केलेला आहे बऱ्यापैकी आपलं ह्यात उत्पन्न होतं या दोन रुपये राहतात खर्च बघतो या परिसरामध्ये गवती चहाच म्हणजे उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वाढू लागलेली आहे त्याच काय कारण असं वाढण्याचं या दोन रुपयात फायदा होतो म्हणून प्रत्येक जण हळूहळू या मार्गाकडे वाढायला लागलेला आहे आणि महिला रोजगार होती होते अनिलताना रोजगार नीट करण्याचं हे ते आपल्या त्याच्या घरबसल्या उद्योग होते काही राहणार जायला लागत नाही काही ना आपल्या सावलीला बसून व्यवसाय स्टार्ट माझं नाव संजय रामचंद्र पाटील राहणार बिहूर तालुका शिराळा जिल्हा सांगली आमचा बिहोरगाव हे डोंगरी भागात मोडत असून पूर्वी आम्ही ऊस शेती करायची पाण्याची कमतरता आता भासायला लागल्यामुळे पावसाचा अंदाज व्यवस्थित येत नाही त्यामुळं आम्ही आता ऊ शेतीकडून हळूहळू भाजीपाल्याकडे जात होतो भाजीपाला आता परवडत नाही औषध पाणी मारल्यामुळं त्यातसुद्धा आता काय फायदा राहत नसल्यामुळं आम्ही आता हळूहळू आता चहा पत्तीकडे वळ आलो मग आता चहा पत्तीला मार्केट मिळतं का चहापत्तीला वीस पंचवीस रुपये मार्केट असून जरा खर्च कमी होतोय त्याला त्यामुळं जरा हे याकडं आता जरा बऱ्यापैकी आम्ही वळलेलो आहे याची मागणी बाहेर मार्केट मध्ये आहे का कसे मागणी आहे आता सरासरी काय भाव भेटतो सरासरी तीस पंचवीस तीस रुपये वाढ भा, भाव भेटतोय आम्हाला किलो लोकनायक न्यूज